नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 14 जानेवारी 2025, मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी या ठिकाणी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती चढउतार पाहायला मिळतात, तर ग्राहकांची वर्दळ मार्केटमध्ये कमी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे दरही आपल्याला थोडेफार प्रमाणात उतरलेले पाहायला मिळू शकतात. तर आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. स्वीटकॉर्न कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 14 ते 15 रुपयापासून आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. द्राक्षांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये द्राक्षांच्या चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापासून देखील आपल्याला द्राक्षांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी आपल्याला द्राक्षाची आवक पाहायला मिळते. स्ट्रॉबेरीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला एका बॉक्ससाठी पाहायला मिळते. तर एका बॉक्समध्ये 8 नग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार स्ट्रॉबेरीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये कलिंगडची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगडासाठी पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, आवक भरपूर आहे. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता बरेच दिवसापासून पाहायला मिळते. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला थोडेफार प्रमाणात उतरलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. उमरान बोरांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून उमरान बोरांचे दर पाहायला मिळतात.
पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये आज थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी असल्यामुळे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती अंजीरची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर आवक भरपूर आहे. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला घसरण आज पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये खरबूजच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जुन्या मोसंबीची साठी साधारणतः दर जे ते 75 ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून जुन्या मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी 300 रुपयापर्यंत उच्चांकित दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 100 रुपयापासून आपल्याला लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. मागणी कमी झाल्याचा परिणाम डाळिंबच्या दरावरती या ठिकाणी आज पाहायला मिळते. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून कडाका बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज थोडीशी मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर संपूर्ण दरावरती देखील याचा परिणाम आपल्याला आज पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला आज थोडेफार कमी जास्त झालेले पाहायला मिळतात.